परतीच्या पावसाने पेण तालुक्यातील शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. हातातोंडाशी आलेला घास पाण्यात भिजल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. पावसामुळे शेतात पाणी साचले आणि शेतात कापून ठेवलेले भाताचे पीक भिजून नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी यासाठी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी पुढाकार घेतला असून त्यांनी तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावर्षी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असल्याने शेतकरी चिंतेत आहे. सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात पेण तालुक्यात परतीच्या पावसाने भात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. भात कापणीचा हंगाम सुरू असतानाच अचानक आलेल्या पावसाने उभे पीक आता आडवे होऊन पाण्यात अक्षरशः भिजले आहे. वर्षभराची मेहनत ही पाण्यात गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांना जी तुटपुंजी मदत मिळत आहे ती हेक्टरी मागे न ठेवता एकरी मागे मिळावी तसेच वाढीव मदत मिळावी यासाठी जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी प्रशासनाकडे मागणी केली असून राहिलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई मिळावी यासाठी स्थानिक प्रशासन व जिल्हा प्रशासनाला पत्र देखील देण्यात आलंय. साहेब, आज या अवकाळी पावसामुळे खरं तर शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय आणि आज आपण तहसीलदारांची भेट घेतली, तिथे कृषी अधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, तर आपली काय चर्चा झाली?
खरं तर सप्टेंबर ऑक्टोबर सप्टेंबरला जो नुकसान दाखवला तो सत्तर टक्के लोकांचं दाखवलेला आहे, परंतु सतत पाऊस पडल्यामुळे आज आतापर्यंत आणि पुढचे तीन दिवस अजून पाऊस तुम्हाला हवामान खात्याने दिलेला आहे. आणि अशातच आजची ज्या दोन चार दिवसात आम्ही ज्या ज्या पेण तालुक्यामध्ये फिरल्यानंतर लक्षात आलं की शेतकऱ्याचा नुकसान हा शंभर टक्के झालेला आहे. आणि शासनाने हेक्टरी काय केलंय की हेक्टरी साडेआठ हजार रुपये ठेवले. आमच्या पेण तालुक्यामध्ये कोणाची दहा पाण जमीन आहे, कोणाची वीस पाण जमीन आहे. हेक्टर हा शब्द आमच्या इकडच्या लोकांना माहितीच नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही शासनाला सांगितलं की तुमचा जो हेक्टरी निकष आहे तो बदलवून तुम्ही एकरी करावं आणि एकरी सोळा हजार रुपये असा शेतकऱ्यांना आमच्या जो नुकसान झालेला आहे शंभर टक्के भरपाईमध्ये त्यांना द्यावं, असं आपण शासनाला या तहसीलदार कार्यालयात आणि कृषी अधिकाऱ्यांना आपण तसं एक लेटर त्यांना दिलेलं आहे, पत्रक दिलेलं आहे. आणि हा सदर पत्रक हा आपण मुख्य जिल्हाधिकारी यांना पण देणार आहोत, प्रांत साहेबांना पण देणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण शासनाकडे मागणी ही करत आहोत. साहेबांनी सांगितलं तुमचा जो आम्हाला पत्रक आलेला आहे तो पत्रक आम्ही वरिष्ठांकडे देऊ आणि त्यांनी हे पण सांगितलं की बाबा आता तुम्ही पण पाठपुरावा करा, आम्ही पण पाठपुरावा करू, कारण आम्हाला माहिती आहे की शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि तसे तहसीलदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना आदेश पण दिलेले आहेत की तुम्ही शंभर टक्के हा जिथे ते शंभर टक्के झालेल तसं शंभर टक्के त्यांना नुकसान भरपाई द्यावी. परंतु आम्हाला एवढंच शासनाला म्हणणं आहे की हेक्टरी तुम्ही जो साडेआठ हजार रुपये ठेवलेला आहे तर आमच्या शासनाला दोन नि तीन हजार एक सात हजार रुपये नुकसान होणार आहे आणि तुम्ही त्याला दोन नि चार हजार रुपये देऊन त्यांना जो फक्त हे दाखवणार आहात, गुल दाखवणार, तर तो गुल दाखवू नये. आमचं म्हणणं एवढंच आहे की एकरी सोळा हजार रुपये द्यावं, एवढंच आम्ही प्रशासनाला शासनाला आम्ही विनंती केलेली आहे.
नमस्कार, मी सागर वाडकर, तालुका कृषी अधिकारी पेण. आपण आता पाहतोय शेतकऱ्यांवरती खरंच आसमानी संकट कोसळलेलं आहे. साधारणतः मेपासून पावसाला सुरुवात झाली. आता सप्टेंबरमध्ये जो काय अवकाळी पाऊस पडला त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तालुक्यातल्या साधारणतः एक दोन हजार दोनशे हेक्टर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ साडेसात हजार शेतकरी होते. त्या सर्वांचा दिवाळीपूर्वीच पोर्टल अपलोड करून शासनाने जी काही देय भरपाई रक्कम दिली होती त्याच्यामध्ये शासनाने साडे अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरप्रमाणे भरपाई मंजूर केलेली आहे. त्याच्यामधले साडेआठ हजार रुपये आपण आत्ता देतोय शेतकऱ्यांना आणि उर्वरित जी दहा हजार रुपयाची रक्कम आहे प्रति हेक्टरी ती दिवाळ म्हणजे रब्बी हंगामासाठी मिळणार आहे. त्याबद्दलच्या गाईडलाईन्स अद्याप येणार आहेत. तरी आत्ता जे काही साडेआठ हजार रुपये हेक्टरी देय आहेत त्याप्रमाणे आपण पोर्टल अपलोड केले आहेत. परंतु मागच्या आठ दिवसापासून मोठ्या प्रमाणात पेण तालुक्यामध्ये दुपारनंतर अवकाळी पाऊस पडतोय. काल मोठ्या प्रमाणात वादळ झालं आणि त्याच्यामध्ये अक्षरशः कापणीला आलेला भात झोपलेला आहे. तरी आज आम्ही तात्काळ तहसीलदार साहेबांनी मी बसून पंचनाम्याचे आदेश केलेले आहेत आणि आजपासून आपण पुन्हा एकदा जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचे पंचनामे करून शासनाला एक चार पाच दिवसामध्ये आपण अहवाल सादर करणार आहोत. आता आपण साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर देतोय, त्याप्रमाणे आपण एकरी कॅल्क्युलेशन करून शेतकऱ्यांना भरपाई देतोय. परंतु त्यांनी आता जे काही निवेदनाद्वारे मागणी केली आहे एकरी सोळा हजार रुपयाची, तरी ती तहसीलदार साहेबांमार्फत आपण शासनाला त्यांची मागणी जी आहे ती आपण कळवतोय. परंतु आज रोजी जे काही प्रचलित नियमाप्रमाणे आपल्याला दिलेले आहे त्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांना रक्कम वाटप करतोय.